नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असणारे तिळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तिळाचे लाडू म्हटलं की प्रत्येकाला वाटतं लाडू कडकच होणार. आज आपण असेच बिना पाकाचे अगदी मौसूद होणारे, तोंडात टाकता क्षणी विरघळणारे लाडू योग्य प्रमाणासह कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हे तिळाचे लाडू बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये एक वाटी पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ आपण कढईमध्ये घालत असताना गॅस अगदी लहानच ठेवायचा आहे. लहान गॅसवरतीच हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी तीळ मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यामध्येच 2 चमचे आणखीन तीळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. 2 चमचे तीळ मी एक्स्ट्रा कशासाठी घातले ते या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे. आता गॅस आपला अगदी लहान आहे आणि हे तीळ एकसारखे हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना गॅस नेहमी लहानच ठेवायचा आहे, गॅस मोठा अजिबात करायचा नाही. जर तुम्ही तीळ पटकन भाजले जावेत यासाठी गॅस मोठा केला तर तीळ वरच्यावर करपले जाणार आणि आतून कच्चे राहणार, मग हे लाडू चवीला अजिबात चांगले लागणार नाहीत. त्यासाठी तीळ भाजत असताना गॅस अगदी लहान ठेवायचा आणि सतत हलवत खरपूस होईपर्यंत संपूर्ण तिळाचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ हे हृदयाच्या आरोग्यासाठी, केसांच्या आरोग्यासाठी, त्वचेच्या आरोग्यासाठी, शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी फारच उपयुक्त असतं. यासाठीच आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता गॅस लहान करून सतत हलवत हे तीळ मी अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. एकसारखा याला रंग आलेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे भाजलेले तीळ आहेत ते एका ताटामध्ये बाजूला काढून घ्यायचे. तीळ भाजत असताना जास्त प्रमाणामध्ये कच्चे राहून द्यायचे नाहीत आणि जास्त प्रमाणामध्ये भाजायचे नाहीत. आता हे तीळ आपल्याला संपूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. तीळ वापरताना संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच वापरायचे. आता इथे पाहू शकता तीळ आपले एकसारखे थंड झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला हे भाजलेले तीळ आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळे तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. सुरुवातीला तीळ भाजत असताना 2 चमचे तीळ आपण एक्स्ट्रा घालून घेतले होते, ते आता यातून बाजूला काढून घेऊयात. या तिळाचा वापर आपण शेवट करणारच आहोत. आता हे तीळ आपण बाजूला ठेवून देऊयात. एक वाटी पांढऱ्या तिळासाठी एक वाटी किसलेला किंवा बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा. गुळाची पावडरही मिळते, तीही तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल. गूळ वापरताना जो चिक्कीचा गूळ असतो, चिकटसर गूळ असतो, तो नेहमी वापरायचा, म्हणजे यामध्ये पाकाची आपल्याला अजिबात गरज लागत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर घालून घेऊयात.
आणि आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरवरती हे मिश्रण फिरवत असताना मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बघा हे मिश्रण बारीक झालेलं आहे. तीळ भाजल्यानंतर यातून तेल बाहेर यायला सुरुवात होते. यासाठी आपण मिक्सर बंद चालू बंद चालू करून हे तीळ आणि गूळ एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. एकदा आपण हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तीळ भाजत असताना गॅस लहान ठेवून जर तीळ तुम्ही खमंग आणि खरपूस भाजून घेतले तर तीळ छान भाजले जातात आणि तीळ जर चांगले भाजले तर ज्यावेळेस आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करतो त्यावेळेस यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते. अशा पद्धतीने पाहू शकता तेलकट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं हे तिळाचे लाडू बनवताना हे मिश्रण जरा कोरडं पडलेलं आहे तर तुम्ही 1 चमचा तूप घातलं तरीही चालेल. आता यामध्ये जे आपण भाजलेले 2 चमचे तीळ बाजूला ठेवले होते ते घालून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला 4 चमचे भाजून साल काढून घेतलेले शेंगदाण्याचे कूट आहे ते घालून घ्यायचं. शेंगदाणे आपण अगदी बारीक करायचे नाहीत, ओबडधोबड असे बारीक करायचे. अशा पद्धतीने जर शेंगदाणे बारीक करून यामध्ये घातले तर ते खाताना खूप क्रंची लागतात आणि याची टेस्ट खूप छान लागते. आता हे संपूर्ण आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत हे शेंगदाण्याचं कूट आपण घातलेलं होतं ते एकजीव यामध्ये होत नाही तोपर्यंत. आता हे लाडू वळायसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. हातामध्ये घेऊन ज्या आकाराचे तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधायचे त्या आकारामध्ये याचे लाडू वळून घ्या. अगदी झटपट असे हे लाडू वळले जातात. तुम्हाला मी आणखीन एक लाडू बांधून दाखवते. तयार झालेले लाडू तुम्ही 15 ते 20 दिवस डब्यामध्ये ठेवून आरामशीर खाऊ शकता. आरोग्याच्या दृष्टीने हे लाडू उपयुक्त आहेच, तसेच थंडीच्या दिवसामध्ये ही लाडू फायदेशीर आहेत. अगदी झटपट असे हे लाडू तयार झालेले आहेत. एक वाटी तिळाचे आपले साधारण 15 ते 16 लाडू तयार होतात. एक लाडू मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हलक्या हाताने तोडलेला आहे. अगदी मऊसूद असा हा लाडू खाण्यासाठी तयार झालेला आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.